नमस्कार. चपराकच्या या मंचावरती आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत कवी shashikant shinde आहेत. मी त्यांचं या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
तर नमस्कार. कविता जगणं आणि कविता अनुभवणं या संदर्भानं जेव्हा आम्ही काही नावं पुढे येतात तेव्हा shashikant shinde हे नाव अधिक अग्रक्रमाने पुढे येतं. तुमच्या सर्वच कविता वाचत असताना एक सातत्यानं जाणवतं की आपल्या अवतीभोवती जे काही दिसतं आहे त्यातली सूक्ष्म निरीक्षणं तुम्ही नोंदवलेली आहेत. हा सारा जो कवितेचा प्रवास आहे तो नेमकी कसा झाला याबद्दल आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे.
माझं संपूर्ण बालपण खेड्यामध्ये गेलं. खेड्यात लहानाचा मोठा झालो. घरी थोडीशी अध्यात्माची परंपरा होती. आई माझी धार्मिक वृत्तीची, वडील प्राथमिक शिक्षक होते. त्यामुळे लहानपणापासून घरामध्ये पुस्तकांचं मासिक पुस्तकं घरामध्ये असायची. मग ते कधी पण ते वडील त्यांनी जर आणून ठेवलं समजा ते पुस्तक किंवा ते मासिक, तर ते सहज उत्सुकता असायची की काय या मासिकामध्ये नेमकं काय. असं करता करता ती वाचण्याची सवय मला जडत गेली. वडील प्राथमिक शिक्षक असल्यामुळे वर्तमानपत्र घरी जरी येत नसलं तरी ते वाचनालयात जाऊन वाचायचे. तासन तास ते वाचनालयात बसलेले असायचे. मग आई मला त्यांना बोलवायला पाठवायची. त्यावेळी मी गेल्यानंतर मला असं जाणवायचं की वडील प्रत्येक बातमी मनातल्या मनात त्यांचं वाचन चाललेलं आहे आणि हे पुटपुटतायत. तर तो एक ठसा माझ्या मनावर उमटलेला होता. त्यांचं ते वाचन मला अजूनही स्मरतं. तो एक भाग. आणि शाळेमध्ये जेव्हा आम्ही पहिलीमध्ये मी होतो तर वडिलांनी त्यांच्या शाळेमध्ये पुस्तकांचं एक कपाट ठेवलेलं होतं आणि त्या पुस्तकांच्या कपाटामध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतची सगळी पुस्तकं असायची. आम्हाला उत्सुकता होती की नेमकी ही पुस्तकं नेमकी काय आहेत. मग वडील त्यातलं एक एक पुस्तक अलिबाबाच्या गुहेतून काढल्यासारखं आमच्या हातात द्यायचे. मग आम्ही ते पुस्तक पहिली, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये असताना मी ते सगळी पुस्तकं वाचली. खरं तर ह्या वाचनामुळं मी या लेखनाकडे वळलो असावं असं मला वाटतं. इतरही मग त्यानंतर पूरक जे वाचन होत गेलं ते त्या पद्धतीनं मी वाचत गेलो. परंतु मला वाटतं मुळातला ठसा माझ्या मनावर हा त्या पहिली ते चौथीच्या वाचनाचा आहे. त्यानंतर वडिलांनी माझ्यासमोर जे काही मांडलं असेल त्याचा एक अदृश्य ठसा माझ्या मनावर उमटलेला आहे. अशा पद्धतीनं मी लिहित गेलो आणि अगदी 12वी नंतर त्या काळामध्ये बाबा कदम नावाचे जे मोठे कादंबरीकार आहेत त्यांच्या काही कादंबऱ्या माझ्या वाचनात आल्या आणि मला असं प्रकर्षानं वाटलं की आपणही असा काही प्रयोग करावा, आपण लिहावं. तो प्रयत्न मी करून पाहिला, पण तो फसला, मला नाही लिहिता आलं. परंतु काही ओळी लिहून गेलो आणि त्या ओळी माझ्या मित्राला मी दाखवल्या. त्या ओळी अशा होत्या की पाऊस जीवाचे गाणे बनतो तेव्हा मन रुजवा याला शब्द एकही नुरतो, मग अकल्पितासम संचित पानावरचे पागोळ होऊनी शब्द नवा अंकुरतो. मला हे ठाऊक नव्हतं की मी काय लिहितो नेमकं. मित्राला दाखवलं, तो म्हटलं की अरे हे कविता आहेत, ही कविता आहे. आणि मग मला जाणीव झाली की आपण काहीतरी वेगळं काहीतरी लिहिलंय, ही कविता आहे. आणि मग तो प्रवास माझा त्या पद्धतीनं सुरू झाला. मग सभोवताली असणारा निसर्ग असेल, माणसं असतील, आणि माझ्या कवितेचा जो भाग आहे ना तो बऱ्याच अंशी हा माणूस केंद्रीय आहे. म्हणजे माणसाच्या भोवती जे चालतं किंवा माणूस नावाची जी व्यवस्था असेल तिच्या सभोवताली जी असेल ते मला मांडण्याचा मी प्रयत्न करतो. मग त्यानुसार त्यांचं जगणं असेल, वागणं असेल, ती संस्कृती असेल, रीती परंपरा असतील, खेड्यात वाढल्यामुळे ते सगळं माझ्या मनामध्ये साठलेलं होतं, तेच माझ्या कवितेतून त्या पद्धतीनं आविष्कृत होत गेलं.
खरं तुम्ही त्या दिशेने येणारच आहेत. तुमचं बालपण इतक्या समृद्ध घरात गेलं एका अर्थानं, समृद्ध या अर्थानं की वाचनाची परंपरा घरामध्ये होती, या अर्थानं समृद्ध परंपरेत तुम्ही वाचत गेला. काय वाचलं म्हणून तुमच्यावर हा लेखनाचा परिणाम झाला आहे असं तुम्हाला वाटतं?
त्यावेळी तर मला लेखक आठवत नाहीत, परंतु वडिलांनी जी पुस्तकं ठेवलेली होती समोर, मग त्यामध्ये लहान मुलांसाठीच्या ज्या गोष्टी असतील, राजा राणीच्या गोष्टी असतील, चांदोबासारखं मासिक असेल, किशोरसारखं मासिक असेल, ठकठक सारखं मासिक असेल, ह्या सगळ्या मासिकांमधून मला जे काही सापडत गेलं ते मी वाचत गेलो. परंतु नंतर जेव्हा जाणीव झाली की या पलीकडे काही वाचन असतं, मग चांगले लेखक आले. मग त्यामध्ये कवितेच्या प्रांतातले महानोर असतील, ग्रेस असतील, शांता शेळके असतील, इंदिरा संत असतील, ज्यांच्या पुस्तकांमध्ये कविता होत्या, अशा लेखकांची कविता संग्रह मी वाचत गेलो. कादंबरीच्या कथासंग्रह, कादंबरी हा नंतर मी हाताळला असेल किंवा ते नंतर वाचलं असेल, पण त्यामध्ये प्रामुख्याने मग व्यंकटेश माडगुळकर यांची सगळी पुस्तकं, म्हणजे मारुती चितमपल्ली असतील, म्हणजे जंगलाची ओढ असल्यामुळं यांचं वाचन मला खूप, यांचं लेखन मला खूप भावत गेलं, खूप मी वाचत गेलो त्या पद्धतीनं. आणि तो मला वाटतं कदाचित तोच माझ्या लेखना पाठीमागचा एक अदृश्य असा एक भाग असावा की ज्याने मला उद्युक्त केलं लिहायला.
पण आपल्याला लिहिता येतं ही जाणीव नेमकी केव्हा झाली?
इयत्ता 12वी नंतर, की जेव्हा सुट्टीचा काळ होता, 12वीची परीक्षा दिली होती, मी 12वी सायन्सचा विद्यार्थी, टेक्निकल हा विषय मी घेऊन आणि सुट्ट्यांचा काळ चालू होता. त्या दरम्यान मी मगाशी म्हणालो तसं बाबा कदमांच्या कादंबऱ्या माझ्या वाचनात आलेल्या होत्या आणि त्या वाचताना असं मला वाटलं की आपण लिहावं काहीतरी, म्हणून ते लिहायला बसलो. परंतु तो मला तसं कादंबरीचा विषय किंवा त्या कथेचा विषय मला माझ्या पद्धतीने मांडता आला नाही, तो फसला. मी एक 60-70 पानं लिहिली होती, पण ते मला जाणवलं की हे आपण लिहू शकत नाही. आणि मग त्यानंतर ज्या काही ओळी मी लिहून गेलो त्यामध्ये शब्दांवरची कविता असेल किंवा मी शब्दांसाठी जीव गहाणून बसलो, कोणी म्हणतो वेडा काल शहाणा होता, त्या क्षुद्र पामरा कसे कळावे आता, मी शब्दांसाठी जीव जाळला होता. तर असं काहीतरी लिहित गेलो आणि माझं मला जाणवलं की अरे आपण बऱ्यापैकी काहीतरी रचना करू शकतो, काहीतरी शब्दांची गंमत करू शकतो. आणि त्या याने मी मग लिहायला लागलो.
पण एकीकडे विज्ञान शाखेचा प्रवास आणि दुसरीकडे कवितेचा छंद, अशा प्रवासामध्ये अलीकडे आपण असं म्हणतो की साधारणपणे कला शाखेचा विद्यार्थी असेल तर तो साहित्यासोबत जगतो, साहित्यासोबत राहतो आणि साहित्याचा प्रवास करतो. पण तुम्ही विज्ञान शाखेकडे असूनही कवितेच्या सोबत कसं जगायला लागला?
मी जरी विज्ञान शाखेचा विद्यार्थी असलो तरी लहानपणापासून मी वाचत होतो. घरामध्ये वाचनाचा जो संस्कार होता, वडीलही वाचत होते. माझी बहीण, मोठी बहीण जी आहे ती सुद्धा, तिलाही वाचनाचा छंद होता आणि या गोष्टींमुळं मी पण वाचत राहिलो. तो एक भाग असता. विज्ञान विषय जरी मी निवडलेला असला तरी सुद्धा माझं साहित्यावरचं प्रेम, म्हणजे मला ते त्या दरम्यान माहीत पण नव्हतं की या पद्धतीनं असं काही जर वाचत गेलो तर आपण लिहू शकू. परंतु ते त्या आवडीमुळं, त्या प्रेमामुळं मग घरी समजा रविवारचा आमचा बाजार असायचा, आम्ही आईची वाट पाहत असायचो की ती बाजारातून कधी येईल, कारण त्या काळी वर्तमानपत्र घरात यायचं नाही. परंतु तो त्या बाजारातून आणलेले जे कागद असेल, त्यावेळेस कागदामध्ये तो भेळ असेल किंवा इतर कुठले पदार्थ असतील समजा ते, तर ते कागद सुद्धा मी वाचायचो.
वेळ यायची.
म्हणजे वडील जरी प्राथमिक शिक्षक होते परंतु घरात वर्तमानपत्र येत नव्हतं, ते वाचनालयात जाऊन वाचायचो आम्ही. परंतु हे जे रद्दीचे कागद असतील ना, या कागदामधून सुद्धा मला ते आवडायचं की ते यामध्ये नेमकं काय मजकूर आहे. मग काही बातम्या असतील, एखादा लेख असेल किंवा एखादी कविता असेल, तर ते मी त्या पद्धतीनं ते वाचत गेलो.
आयुष्यातली पहिली कविता कोणती होती?
मगाशी उल्लेख केला त्याच कविता मी सुरुवातीला लिहिल्या आणि नंतर मग हळूहळू जसं वाचत गेलो अधिक चांगल्या लेखकांचं, कवींचं, आणि मग तो प्रभाव माझ्यावर, मला असं वाटतं की महानोर, ग्रेस आणि शांताबाई या तिघांचं एक थोडंसं मिश्रण माझ्या कवितेमध्ये मलाच जाणवतं की यांचा एक ठसा, अमिट ठसा, असा ठसा माझ्या कवितेवर आहे. आणि मग नंतर त्या प्रभावातून थोडंसं बाहेर येऊनही मी माझी माझी स्वतःची शैली असं मी म्हणू शकत नाही धाडसाने, परंतु मी प्रयत्न करतोय की आपली एक ओळ असावी, आपला एक शब्द असावा, अशा पद्धतीनं मी लिहिण्याचा प्रयत्न करतोय. आणि थोडक्यात मी बऱ्याचदा सांगतो की मी कविता लिहिण्याचा प्रयत्न करतो, मी कविता लिहितोय असं म्हणत नाही, परंतु कविता लिहिण्याचा मी नेटका प्रयत्न करतो.
हा विनम्रतेचा भाग आहे तुमच्या आयुष्यातला की आपण लिहितो आणि हे, परंतु हा सारा कवितेचा प्रवास होत असताना आपल्याला कविता लिहिता येते ही जाणीव होणं आणि कोणीतरी पाठीवर हात टाकणं असं घडलं तर हा प्रवास अधिक सुखदायी होतो. असा प्रवास होण्यासाठी कुणाची प्रेरणा होती आणि कुणाचे कौतुकाचे शब्द आपल्या पाठीशी होते?
इयत्ता 10वीला मी ज्या मित्राबरोबर अभ्यास केला, प्राध्यापक दादासाहेब कोते, हाही चांगला कवी आहे.
आता सध्याच्या अभ्यासक्रमामध्ये त्याच्या पहिलीला, दुसरीला आणि तिसरीला अशा तिन्ही वर्गांमध्ये कविता आहेत. खरं तर जेव्हा मी पहिलं काहीतरी लिहून गेलो आणि त्याला दाखवलं, त्याला कवितेबद्दल खूप आवड होती. कवितेचा त्याला कविता खूप पाठ होत्या. आणि शाळेमध्ये असताना गुरुजी त्याला सांगायचे की दादासाहेब समोर ये आणि मग कविता म्हण. तर त्याचं कवितेविषयीचं प्रेम अगाध होतं. तर त्याला जेव्हा दाखवलं मी, तर त्याने मला सांगितलं की ह्या कविता आहेत, ही कविता आहे. आणि मग त्यानंतर तो शोध लागला की आपण कविता लिहू शकतो. हा एक भाग. खरं तर मी ज्या गावात राहिलो त्या गावामध्ये तसा हेटाळणीचाच विषय होता कवी असणं म्हणजे, की काय बुवा कविता लिहितो असं गमतीचा विषय असायचा. मग आम्हाला ते गमतीनं शाहीर म्हणायचे आमचे एक शिक्षक, काय शाहीर कुठे चाललात वगैरे असं. ते आम्हाला जाणवायचं की हे आपली गंमत करतायत, आपल्याला आपली हेटाळणी करतायत. परंतु तरी आम्ही लिहित राहिलो. आणि खरं सांगायचं म्हणजे मी सुरुवातीला जवळजवळ 300-400 कविता लिहून झाल्या त्या माझ्या, बाळबोध असतील त्या. परंतु आम्ही त्या फक्त एकमेकांना वाचून दाखवायचो, दादासाहेब मला आणि मी दादासाहेबला. आणि आमच्या दोघांमध्येच मग स्पर्धा असायची की तू काय लिहिलं, मी काय लिहिलं असं. खरं तर ती कार्यशाळा होती कवितेची. म्हणजे इतर कोणाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाहेर पडलो पण नाही, वाचत राहिलो. वाचन हेच आमचं मार्गदर्शन होतं. आणि तिथं त्या गावामध्ये असं कोणी लिहिणारं नव्हतं, सांगणारं नव्हतं, आम्ही आमचेच घडत गेलो अशा पद्धती. फक्त त्याचा ठसा वेगळा वेगळा असा की आपल्यापेक्षा जी मोठी माणसं आहेत, जे मोठे लेखक आहेत, त्यांचं आम्ही वाचत राहिलो नियमितपणे. आणि मला वाटतं एक 5 ते 7 वर्षानंतर माझी पहिली कविता दैनिक संध्या नावाचं पुण्यातून निघणारं जे मासिक आहे त्या मासिकामध्ये प्रकाशित झाली, मला आठवते.
तुमच्या एकूण कविता वाचताना आणि शरणागताचं स्तोत्र वाचताना किंवा इतर ज्या गोष्टी त्या सर्व वाचताना असं जाणवतं की तुमचं निरीक्षण जे आहे ते प्रचंड सूक्ष्म आहे. सातवीच्या वर्गामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये जी कविता आली होती ती कविता वाचताना डोळ्यात पाणी येतं आणि जग कसं बदललंय हे जाणवतं. हे कशा पद्धतीने तुम्हाला अनुभवायला मिळालं आणि कसं शब्दात व्यक्त झालं?
नोकरीच्या निमित्ताने मी पाथर्डीसारख्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, आताचा अहिल्यानगर जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये पाथर्डी नावाचा एक तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये मी नोकरी करत होतो. आणि मग नोकरी करत असताना मी शिक्षकच असल्यामुळं भोवती मुलं असायची, विद्यार्थी असायचे, ग्रामीण भागातून आलेले, त्यांच्या घरीचे दारिद्र्य, त्यांच्या समस्या, कधी त्यांच्या घरी जाणं व्हायचं. आणि मग तो मला सगळा तो दुष्काळी प्रदेश आणि तिथला नसणारा पाऊस, ह्या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिल्या. म्हणजे त्या सगळ्या दुःखाचा, दैन्याचा, दारिद्र्याचा एक थोडासा असा परिणाम माझ्या मनावर झालेला. आणि मग त्यातून जे सुचत गेलं मला की नेमकी इथली परिस्थिती काय, तर हंगाम नावाची एक कविता मी सुरुवातीला लिहिली अगदी, की तुझी वाट पाहून शेवटी कोरड्या मातीत केली पेर, हंगाम निघून गेल्यानंतर बेणं म्हणजे कचरा केर, बांधावरती बसून तुला दिले जरी शिव्या शाप, माती आड बियाणंही उलणार नाही आपोआप.
क्या बात है.
2 दिवसात बियाणंही किडामुंगी वाहून नेईल, नंतर झड धरलीस तरी जमीन मात्र खाटीत राहील. तुझं वेळेवरती येणं त्याला निर्मितीचा गंध, हंगाम टाळून आलास तर जगण्याच्याच वाटा बंद.
हे अतिशय विदारक असं वास्तव मला जाणवलं आणि मी त्या पद्धतीनं लिहित गेलो. आणि मला वाटतं तो जो पाथर्डीतला जो माझा जो कालावधी असेल माझ्या नोकरीचा, त्या काळाने किंवा त्या एकूण परिस्थितीने मला खूप शिकवलं. आणि शरणागताचे स्तोत्र नावाचा जो कविता संग्रह आहे, जो केवळ शेतीमातीशी, त्या पाऊस पाण्याशी, दुष्काळाशी संबंधित आहे, तो तिथं मला लिहिता आला. ते त्याचं देणं
तुमचं माणूस पण गारठलं हे पण या संदर्भातला कवितेचा जन्म, त्यातली निरीक्षणं आणि बदललेले वास्तव याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
आहे. खरं तर पावसाशी आपण आपला देश तसा कृषीप्रधान देश आणि सगळी जी रचना आहे ती त्या पावसावर नियंत्रित आहे किंवा त्याच्याशी संबंधित आहे, त्यावर अवलंबून आहे. आणि त्यामुळं ते घटत जाणारं पर्जन्यमान आणि मग त्याचा एकूणच जनमानसावर होणारा परिणाम, सगळा अर्थव्यवस्थेवरचा सुद्धा परिणाम, ह्या सगळ्या गोष्टी आपण पेपरमध्ये वाचत असतो आणि अभ्यासत असतो. तर खरं तर त्या गोष्टींमुळं मला म्हणजे लहानपणी पाहिलेलं गाव, तिथली खेडी, खेड्यातलं जे वातावरण, तिथे रीतिरिवाज, संस्कृती वगैरे सगळ्या गोष्टी, हेच पुढे गेल्यानंतर कसं बदलत गेलं याचं एक नेटकं रूप माझ्या मनामध्ये असं होतंच. आणि मग त्या कवितेच्या निमित्ताने मला ते मांडता आलं. असं माणूस पण गारठलंय. खरं तर ही कविता त्या संग्रहातली, ही इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये अभ्यासली गेली मुलांकडून एक 10 वर्ष. त्याही कवितेमध्ये मला ते सांगायचं होतं की पूर्वीचा काळ कसा होता आणि आता कसा बदलत चाललाय, याचा एक लेखाजोखा जर पाहिला समजा तर सगळ्या गोष्टी पावसाशी संबंधित आहेत. म्हणजे थोडंसं जर पाऊसमान बदललं तर कशा माणसाच्या वृत्ती कशा बदलतात, तर त्याच्यावरची भाष्य करण्याची कविता आहे.
ती जर ऐकायला आवडेल आम्हाला.
पूर्वी कसा पाऊस काळ 4 महिने असायचा, हिरवगार रान पाहून माणूस खुशीत असायचा, प्रत्येकाची कणगी भरून धान्य मोप असायचं, दूध दुभतं तूप लोणी याला माप नसायचं, पसा भरून धान्य तर चिमणी जागा टिपायची, पै पाहुण्यांसाठी माय दिवस रात्र खपायची, सणवार जत्रांमधून किती जल्लोष असायचा, भजन कीर्तन करीत गाव अख्खी रात्र बसायचा, एवढ्या तेवढ्या पावसा वाचून सारं चित्र पालटलंय, एवढ्या तेवढ्या पावसा वाचून सारं चित्र पालटलंय, गाव पण हरवल्यानं माणूस पण गारठलंय, गाव पण हरवल्यानं माणूस पण गारठलंय.
क्या बात आहे. खरं तर shashikant shinde कवी म्हणून जितके मोठे आहेत तसा प्रयत्न गद्यात लेखनाचाही तुम्ही केलेला आहे. तुमची काही टिपणं लोकसत्ताने त्या कालावधीमध्ये प्रकाशित केली होती, पण गद्य लेखनाकडे तुम्ही फारसे आकर्षित झालो नाहीत. काय नेमकी कारण आहे?
मी मगाशी म्हणाल त्या पद्धतीनं बाबा कदमांचं वाचून मी गद्य लेखन करण्याचा प्रयत्न केला, तो मला तितकासा जमला नाही, परंतु मी ललित लेखन केलं. ललित लेखनाची माझी 2 पुस्तकं प्रकाशित आहेत. पण मी मध्ये एक प्रयोग केला मी की जो तुम्हीच तुमच्या प्रयत्नांनी तो एका वर्तमानपत्रामध्ये सलग मला ते लिहायला सांगितलं. तर तो असा प्रयोग होता की प्रत्येक कवितेची जन्मकथा मला ती सुचली कशी किंवा त्या पाठीमागचं नेमकं काय मला म्हणायचंय कवितेमध्ये, तर ते मी सगळं मांडलं. ती कवितेमागची कथा मी लिहिली. असा एक गद्यातला प्रयोग मी केला. परंतु माझा कवितेवर जास्त जीव असल्यामुळं मी कवितेत जास्त रमलो आणि त्यामुळं गद्य लेखनाकडं मला जास्त मुसाफिरी करता नाही आली. परंतु कवितेवर निस्सीम प्रेम असल्यामुळं मी कविताच लिहित राहिलो.
भविष्यात काही ललित लेखनाचा वेगळा प्रयत्न करायचा आहे किंवा असं काही डोक्यात आहे?
कविता तर लिहितोय, परंतु तसं ललित लेखन मी करतोय, परंतु भरीवपणे जेवढी कविता लिहिली तेवढं ते होत नाही. कदाचित होऊ शकेल मी पुढे जाऊन जर समजा आपल्या आयुष्यातलाच काही गोष्टी जर मांडायच्या असतील, आणि बऱ्याचदा मी पाहिलंय की ललित लेखन करताना माझ्याच आयुष्याचा जो काळ असेल, भूतकाळ असेल, तो मी मांडतो बऱ्याचदा त्यापैकी. तसा जर प्रयोग करायचा असेल तर मी तसंही मांडू शकेल किंवा मांडता येईल मला त्या पद्धतीने.
कवितेच्या जन्मकथेसंदर्भात तुम्ही आता बोललात. खरं तर कविता सुचते कशी, कविता उतरते कशी, या संदर्भातला जो प्रवास आहे त्या जन्मकथेमध्ये आम्ही वाचलेला आहे. पण रसिकांसाठी तुम्ही कविता कशी सुचते, त्यासाठी कवी म्हणून तुम्ही कसं बघतात एका अर्थानं त्या साऱ्या प्रसंगाकडे आणि ते पकडतात कसं, हा जो प्रवास असतो ना कवितेच्या शब्दामध्ये पकडण्याचा, तो आम्हाला समजून घ्यायला आवडेल.
तशी प्रत्येक कवितेची जन्मकथा जर बघितली तर ती सगळी वेगवेगळी आहे आणि प्रत्येक कवीचा अनुभव वेगळा असतो. मला जे वाटतं ते इतरांनाच वाटेल असं नाही, परंतु माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर माझ्या भोवती घडणाऱ्या ज्या घटना असतात त्यांचा परिणाम माझ्या मनावर झालेला असतो. मी जे बघतो ते मी असं कागदासारखं टिपत असतो. मला जास्त बोलता येत नाही, परंतु मी चांगलं लिहिण्याचा प्रयत्न करतो. माझा एक नातेवाईक आहे, मध्यंतरी त्याला थोड्याशा काही त्याच्या घरगुती कारणांमुळं त्याला जेलमध्ये जावं लागलं. गुन्ह्यामध्ये एक आहे अशा, तो जेलमध्ये होता. मी त्याला भेटायला गेलो. तिथं गेल्यानंतर तो मला विनवणी करत होता की मला इथून सोडवा. म्हटलं याची नेमकी काय चूक आहे, तर त्या संदर्भात मी बोललो. परंतु येताना मला त्याच्या तो सगळा तो भाग आठवत राहिला की हे का झालं असं नेमकं. आणि मग त्याला मी एक पत्र लिहिलं. खरं तर ते पत्र माहिती कविता होती, मग ती समर्पण नावाची कविता होती. समजून घेण्याचे सारेच दरवाजे बंद केल्यानंतर किलकिल्या होऊ लागतात हळूहळू गैरसमजाच्या जुनाट खिडक्या. वादावर वादाचाच लेप लावून कलहाच्या जखमा बुजत नाहीत, तर आणखीनच गहिऱ्या होत जातात. अशा वेळी जोपासावीत मनाने संयमाची लव्हाळी किंवा कराव्यात कलम झाडांच्या वाढलेल्या आवाजवी फांद्या, तेव्हा पाखरांबद्दल असणाऱ्या सर्वोदयतेवरच परजावी निर्णयाची कुऱ्हाड.
मी त्याला समजून घेतो म्हणून तो माझ्याशी दरवाजे उघडे ठेवून बोलतो. मग त्याची एखादी चूकही मी भूल समजून पचवतो. नुसत्या पृष्ठभागावरून समुद्र वाचता येत नाही, तर त्यासाठी एखादी पाणबुडी होण्याचंही भाग्य लागतं. समजून घेणं अथवा देणं इतकं निरर्थक आणि सोपं नाही. वाऱ्याने पाचोळा उडाला, वाऱ्याने पाचोळा उडाला या साध्या घटनेमागे वाऱ्याने देऊ केलेले असते आपले अस्तित्व पाचोळ्याला, तेव्हा कुठे पाचोळ्याला उडण्याचा अर्थ प्राप्त होतो. काही असो एवढं मात्र निश्चित, काही असो एवढं मात्र निश्चित की समजून घेण्याचे सारेच दरवाजे समर्पणाच्या अंगणात उघडतात. समजून घेण्याचे सारेच दरवाजे समर्पणाच्या अंगणात उघडतात. मला वाटतं तो जो अनुभव होता ना त्याच्याशी बोलतानाचा, कदाचित ती माझ्या कवितेची एक प्रक्रिया असावी की कविता सुचण्याची. मला त्याच्या संदर्भात बोलताना म्हणजे मग मला ते सगळं जाणवलं की अरे कुटुंब व्यवस्था सगळ्या लयाला आली आणि त्याचा कौटुंबिकच वाद होता. त्या पद्धतीनं त्याचं जे चाललेलं होतं ते सगळं माझ्या मनामध्ये असं मिक्स झालं आणि मग समर्पण नावाची कविता जी आजच्या कुटुंब व्यवस्थेवर थोडासा प्रहार करणारी असेल किंवा थोडंसं त्याला सांगणारी असेल, अशा पद्धती कविता मी लिहिली. मला वाटतं या पद्धतीने मी लिहितो, म्हणजे आलेले अनुभव आणि त्या अनुभवावरचं भाष्य म्हणजे माझी ती कविता.
आता एकूण जर असं बघितलं तर एक काळ आपल्या मराठी साहित्यातला कवितेचा सारा प्रवास समजून घेताना कितीतरी मोठी नावं होती. वर्तमानात तसं काही चित्र दिसत नाही फारसं.
आता जमाना काय झाला की पूर्वी पुस्तकं उघडून आपण कविता वाचायचो, आता मोबाईलवर त्या गोष्टी आल्यामुळं प्रत्येकाला ती घाई झाली की माझी कविता मी लिहिली आता ती उद्या लगेच प्रकाशित झाली पाहिजे, आणि त्या पद्धतीनं त्या माध्यमावरती त्या कविता आल्यामुळं त्याचं त्या कवींना लेखकांना काहीच वाटेनाच झाले. आज जे लिहिलं गेलंय ते उद्या शिळं होतंय, परंतु आजही विंदांची कविता, आजही महानोरांची कविता, आजही ग्रेसची कविता रसरशीत, ताजी, जिवंत काय, तर त्याला कारण ती आहेत. ती त्या पद्धतीनं लिहिली गेली, लोकांच्या समोर ती आली, वर्षानुवर्षे लोकांच्या किंवा तुकारामांनी लिहून ठेवलेली गाथा असेल, म्हणजे हे ज्ञानेश्वरांनीच करून ठेवलेलं काम असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आजही तेवढ्या रसरशीत का आहेत, तर त्याला कारण ती आहेत की लोकांच्या त्या हृदयात, अंतःकरणात आहेत, मनात आहेत आणि त्यामुळं त्या टिकून आहेत. आजचं वास्तव बदललेलं आहे. आज कवींना, लेखकांना खूपच घाई झाली आहे की मला आज लिहिलंय, मला उद्या लगेच ते लोकांच्या समोर गेलं पाहिजे, त्याचे लाईक्स तेवढे मिळाले पाहिजेत, आणि ते जर मिळाले नाहीत तर मग माझं काही खरं नाही बुवा, अशा पद्धतीची एक भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळं हा सगळा भाग आपल्या जगण्याच्या मध्ये आलेला आहे. असं
अनुभवाची समृद्धता जी असते ती कमी पडते असं जाणवतं.
निश्चितच, कारण अनुभव घेतच नाहीयेत ना, किंवा जे आहे समोर चाललेलं ते टिपत नाहीयेत. काहीतरी भाष्य कविता लिहून मोकळे होणारे कवी आहेत समजा, लिहितात ते त्या पद्धतीनं त्या विषयावर, परंतु सखोल जाऊन की या विषयाचा अभ्यास करून की नेमकं मला काय, म्हणजे खूपच तात्कालिक लिहिणारी मंडळी जी आहेत ना, त्यांनी याचा बोध घेतला पाहिजे. मला वाटतं की जे घडतंय त्याचा एक सांगोपांग विचार करून की यावर गंभीरपणे लिहिणं आणि ते गंभीरपणे लोकांसमोर येऊ देणं, मग ती कविता असेल, कथा असेल, कादंबरी असेल किंवा नाटक असेल, तर या पद्धतीनं जर झालं तर मला वाटतं त्याचा परिणाम समाजावर निश्चित चांगल्या पद्धतीने होईल.
म्हणजे आता जे नवोदित लेखक लिहित आहेत त्यांच्या लेखनात फारसं गांभीर्य नाही असं काही जाणवत आहे?
त्यातले काही आहेत सकस लिहिणारे आहेत, जे नव्यानं लिहित आहेत, खूप चांगली नावं आहेत समजा, परंतु बहुतांश लोक या कॅटेगरीमध्ये मोडणार आहेत की त्यांना फक्त प्रसिद्धीचा सोस आहे आणि त्याच्या पलीकडे त्यांना काही देणं घेणं नाही.
समाज माध्यमामुळे कवितेचं सत्व हरवलंय.
हरवलं, निश्चित हरवलंय, निश्चित हरवलंय.
काय केलं पाहिजे की जेणेकरून मराठी साहित्य आणखी समृद्ध होऊ शकेल?
थोडासा याचा जर समजा त्यांनी सोस कमी केला की मला आज मी लिहिलंय आणि उद्या लगेच प्रकाशित होणं, तर चांगले प्रकाशक आहेत, चांगल्या प्रकाशन संस्था आहेत, आपलं लिहून त्याच्यावर चांगले संस्कार करून ते संपादित करणं, ते चांगल्या प्रकाशकापर्यंत जाऊन पोहोचणं आणि मग त्यांच्यासमोर त्यांनी त्याचा वेळ घेऊन त्या पद्धतीनं ते प्रकाशित करणं. मला वाटतं हा जर ही वाट पाहणं जर असेल ना समजा की नाही माझी तयारी आहे की मला माझं जे काही आहे मांडलेलं मी ते मला लोकांसमोर आणायचं, पण ते चांगल्या स्वरूपात आणायचं, घडीव स्वरूपात आणायचंय, तर चांगल्या प्रकाशन संस्थांकडे तुम्ही जर गेलात समजा तर कदाचित ह्या गोष्टी निश्चितच चांगल्या पद्धतीने समोर येतील. परंतु केवळ समाज माध्यमांचाच वापर जर करत राहिलात तर त्याला ऱ्हासाचाच काळ आहे मग सगळा, म्हणजे त्याला अजिबातही भविष्य नाही, जे काही असेल ते तुटपून जाईल.
इतिहासातली तुम्ही काही नावं सांगितली, पाडगावकर विंद असतील किंवा क्रेस असतील, वर्तमानात असं कोण आहे की तो वारसा पुढे घेऊन जातील?
नव्यानं लिहिणारे आता नगर, माझ्याच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कैलास दौंड नावाचे कवी आहेत, कथाकार कादंबरीकार आहेत, ते चांगलं लिहित आहेत. प्राध्यापक संतोष पवार, प्राध्यापक डॉक्टर संतोष पवार हाही खूप गंभीरपणे लिहिणारा कवी आहे. किंवा निसर्गाची कविता लिहिणारा बाबासाहेब सौदागर असेल, जो गीतकार पण म्हणून प्रसिद्ध आहेत, असे नगर जिल्ह्यातले आहेत. आणि नगरच्या बाहेर सुद्धा असणारे दासू वैद्य नावाचा मोठा कवी या महाराष्ट्रामध्ये आहे. किंवा केशव सखाराम देशमुख नावाचे कवी आहेत, ज्यांचा आताच लाकडाचे कान नावाचा कविता संग्रह प्रकाशित झालाय. असं वेगळ्या वाटेनं जाणारे, वेगळ्या वेळेले, किंवा बाल साहित्यामध्ये एकनाथ आव्हाडांचं खूप चांगलं मोठं नाव आहे. अशी खूप लिहिणारी मंडळी आहेत. आपल्या अकोले तालुक्यामध्ये हेरंब कुलकर्णी आहेत, किंवा शिक्षणावर गंभीरपणे तुम्ही खूप चांगलं लिहितात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण मला वाटतं दांडोळा घेतला तर अशी खूप चांगली नावं आहेत समोर आपल्या.
खरं तर या साऱ्या प्रवासामध्ये आपल्याला निश्चितपणानं वाचनाचे समृद्धता वाढवावी लागेल, आपले अनुभव शब्दामध्ये पकडण्याची प्रक्रिया करावी लागेल. हा सारा तुमचा जो प्रवास आहे तो अत्यंत एका अर्थानं गुणवत्तेच्या दिशेचा प्रवास होता आणि तुम्ही हा सारा प्रवास आमच्या रसिकांना तुम्ही उलगडून दाखवलात, त्याबद्दल मी आभार मानतो. पण तत्पूर्वी पुन्हा एकदा विनंती करतो की तुमच्याच कविता संग्रहातल्या सर्वाधिक आवडणारी एक कविता तुम्ही रसिकांसाठी सादर करावी.
मागणी नावाची कविता आहे, किशोर मासिकामध्ये ती प्रकाशित झालेली आहे. आणि त्यावेळी तेव्हा संपादिका मला वाटतं ज्ञानदा नाईक होत्या.
ज्ञानदा नाईक.
येस, त्यांचं मला सुंदर एक पत्र त्या कवितेसंदर्भात आलेलं होतं.
पाषाणाचे हृदय मला दे, कठीण असूनी पाझरणारे, मनास आणिक अथांगपण दे, समुद्रासही लाजवणारे. पराभवाचे वार झेलण्या अशी असू दे छाती कणखर, हिमालयाच्या उंची इतका स्वाभिमान दे मला निरंतर. तरुण जाईन सागर साती, असा आत्मविश्वास मला दे. तरुण जाईन सागर साती, असा आत्मविश्वास मला दे. कोसळल्यावर उभारण्याचे पुन्हा पुन्हा आव्हान मला दे. पवित्र असू दे कणकण माझा मंदिरातल्या गाभाऱ्याहून. पवित्र असू दे कणकण माझा मंदिरातल्या गाभाऱ्याहून. कर्णाचे औदार्य असे दे, गगने तिथे उरेल व्यापून. घडव असा मज म्हणतील सारे, मानवतेचा तू कैवारी, परंतु तुझ्या पायाजवळी राहीन होऊन सदा भिकारी. शेवट मी मागतो तुला जे, तेच प्रभावी खरे मागणे. शेवट मी मागतो तुला जे, तेच प्रभावी खरे मागणे. तुझ्या स्वरांच्या दिंडीमधला शब्द होऊ दे मला सुखाने. तुझ्या स्वरांच्या दिंडीमधला शब्द होऊ दे मला सुखाने.
आणखी एक मुळाक्षराची कविता तुमची आहे.
बाराखडी नावाची कविता.
येस,
खरं तर आता 14 खडी आहे, परंतु ती बाराखडी शब्दांची गंमत असणारी कविता आहे ती. पच्या लंब आकाराला यने सावरले तर पाय शाबूत आहेत असे म्हणावे. मतून व्यक्त होणाऱ्या मातृत्वाला य हे गोंडस बाळ लुचत असेल तर तिला माय म्हणावे. सच्या सालसतेवर यचे दाट पांघरून पसरलेले असेल तर तिला साय म्हणावे. गच्या गांभीर्यावर यचे लढीवाळ हुंदडणे गाय समजून घ्यावे. जच्या जावक रजिस्टरात यने भ्रष्टाचार केल्यास त्याला जाय म्हणावे. खच्या खादाड प्रवृत्तीवर याचे टोमणे मारत त्याला खाय म्हणावे. खचा हात धरून य समोरून येत असेल तर त्याला हाय म्हणावे. प चे बोट धरून य निघून जात असेल तर त्याला बाय म्हणावे. ट टीमचा य टीमशी चालू असलेला सामना बरोबरी सुटत असेल तर त्याला टाय म्हणावे. टच्या डावीकडे बसून य ओक्साबोक्सी रडत असेल तर त्याला डाय म्हणावे. न ने नाकारलेल्या प्रश्नाचे उत्तर यने दिले तर त्याला नाय म्हणावे. क चा हात धरून यच्या अवेळी पळून जाण्याला निश्चितपणे काय म्हणावे. खरं तर ही शब्दांची गंमत असणारी कविता आहे, परंतु शब्दांचा अर्थ त्यामध्ये कुठे त्या अर्थाला धक्का न लावता मी थोडासा तो प्रयोग करून पाहिलेला होता.
हा प्रयोग खूपच छान आहे एका अर्थानं, आणि छोट्या मुलांना एका अर्थानं शब्दांची खेळणं जे आहेत ते अधिक आनंद देणार आहेत. तुम्ही आज चपराकच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल मी आपली कृतज्ञता व्यक्त करतो. धन्यवाद.
खूप छान, एकदम मस्त.